Welcome back to Sushmita YouTube channel. कसं आहे सा, बरं आहे का? मी पण बरं आहे बघा. आज शुक्रवारी ती लवकर उठून दारात रांगोळी काढलेली आहे. बघा कसं दिसतं बाहेर. अष्टदळा पद्म रांगोळी काढलेली होती आणि माझा दारात ते रुईचं झाडं आहे. वास्तुप्रमाणे काय काय झाडं असावे म्हणून कुंडीत लावलेले आहे मी. इथं चौकटीवर आणि हुंबरं तुम्हाला पूजे केलेली दाखवा लागलं. इकडं तुळशीचं झाडं आहे, इकडं आहे मनी प्लॅन्ट आणि जडी प्लॅन्ट आहे आणि खाऊचं पानं आणि ॲलोवेराचं झाडं पण आहे. काय वास्तुप्रमाणे ते पाच झाडं असावी दारात, चांगला असती. आणि लवकर ब्राह्मी मुहूर्तमध्ये शुक्रवारी मी मी लवकर उठूनच ब्राह्मी मुहूर्त म्हणजे पूजा करतो. केलेली घरात चांगला असती लई, म्हणजे चा घरासाठी जरा चांगलाच असते. आणि बघा इकडं माझं देवघरा बघा, सगळं पूजे बिजे झाल्यावर तुम्हाला व्हिडिओ दाखवा लागलं. आणि काही तर माझं ॲलोवेराचं चळकोटवर बांधलेली ते जुनी झालती म्हणून ते काढलं आणि नवीन बांधलं. आणि ते अमावस्या दिवशी काढायचं म्हटलं, मला ते हेच लक्षात आलं नाही म्हणून, नाहीतर शुक्रवारी काढलं आणि काढून स्वच्छ धुवून आणि पूजा वगैरे केलं. आणि ते ॲलोवेरा कधी बांधायचं सांगू का तुम्हाला? आणि अमावस्या दिवशी नाहीतर शुक्रवार दिवशी सकाळी ब्राह्मी मुहूर्तमध्ये पूजा करून बांधायचं असते, घरासाठी चांगला असते. काय काय वास्तुप्रमाणे करायचं ते का सगळं करायचं आहे ना. बायकांचं काय काम आहे, पोरं मुला पोरांचं म्हणा आणि देव देवाला जरा करा केले की जरा घरात चांगलं असते हो. काय आम्ही परंपरा आपण पाळलं की नाही आपलं पोरं पण पाळू शकते ना, म्हणून तुम्हाला दाखवा लागला. बघा इथं देवघर माझं कसं दिसतं आणि इडवे माझं इडवे कसं येते सांगा. इडवे चांगला आलं की नाही जरा सबस्क्राईब करून घ्या हो. मी पण आता इडवे चालू केलं ना, यूट्यूब चालू केलं, कसं होते बघा माझं व्हिडिओ. आणि सकाळी पूजा करताना तुम्हाला सगळे व्हिडिओ दाखवायचं म्हटलं तर माझं सकाळी माझं मुली झोपलेली होती आणि गडबड कसं सकाळी लवकर उठून ब्राह्मी मूर्ती म्हणजे पूजा करायची होती. आणि बघा इकडं अग्नीचं तुम्हाला पूजा केलेली तुम्हाला दाखवा लागलं. मेन पॉईंट कसं अग्नी दे म्हणजे पूजा करायचं असती आणि अन्नपूर्णेश्वरी असते ना, आपलं पोट भरते म्हणल्यावर पहिला ते पूजा वगैरे करायला लागते, घरासाठी चांगलं असते. रोज करायला जमत नसलं तरी बी शुक्रवारी म्हणा आणि असं अमावस्ये दिवशी बा केलेलं चांगलं असते. बघा इकडं आल्यावर बांधलं कसं होते बघा माझं व्हिडिओ तुम्हाला. टाटा. सबस्क्राईब करून घ्या हो जरा व्हिडिओ माझं.